नमस्कार, मी साक्षी अनासने, S Marathi news मध्ये आपलं स्वागत.
VALKHED येथे दह्याने येथील DINDI सोहळ्याचे आगमन व मुक्काम. जीवाला सुख पाहिजे असेल तर अध्यात्माची गरज आहे आणि ते अध्यात्म या नरदेहाकडूनच झाले पाहिजे, असे हरिभक्त पारायण वाल्मिकी महाराज जाधव ब्राह्मणगावकर यांनी VALKHED येथील कीर्तनरूपी सेवेत सांगितले. त्र्यंबकेश्वर येथील संतश्रेष्ठ श्री निवृत्ती महाराज यात्रेनिमित्त दह्याने कळवण येथील पायी दिंडीचा टाळ मृदुंगाच्या गजरात हाती पताका घेत VALKHED येथे आगमन होऊन मुक्काम करण्यात आला. दह्याने येथील हरिभक्त पारायण हेमंत महाराज पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली दरवर्षी येत असलेल्या दिंडीचे टाळ मृदुंगाच्या गजरात व हरिनामाचा जयघोष करीत VALKHED येथे सायंकाळी सुदाम शिंदे यांच्या वस्तीवर आगमन झाल्यानंतर सुदाम शिंदे यांच्याकडून पूजन करण्यात आले. सायंकाळी हरिपाठ आरती होऊन नर्मदा अष्टक होऊन रात्री 7 ते 9 वाजता हरिभक्त पारायण वाल्मिकी महाराज जाधव ब्राह्मणगावकर यांच्या हरिकीर्तन झाले. हरिकीर्तनानंतर संत भोजन झाले. यावेळी हरिभक्त पारायण निवृत्ती महाराज शिंदे, हेमंत महाराज पाटील, सरपंच विनायक शिंदे, अनंत पाटील, रघुनाथ पाटील, दिलीप शिंदे, केशव मेधने, नारायण राजगुरू, रमेश बोराडे, रमेश क्षीरसागर, बबन पाटील, अशोक राजगुरू, रमेश पाटील, बाळासाहेब पाटील, सरलाताई सरोदे, राजेंद्र रायकर, हरिबाबा पाटील, कैलास शिंदे, अखिल भारतीय नर्मदा परिक्रम सेवा संघाचे पदाधिकारी आदी बहुसंख्येने ग्रामस्थ हजर होते. सकाळी 7 वाजता पायी दिंडी भक्तिमय वातावरणात येथून श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वरकडे मार्गस्थ झाली. एस मराठीसाठी नारायण राजगुरू, दिंडोरी.
दिले इंद्रिय, हात पाय कान डोळे मुख बोलाया वचन तेने तो जोडसी. अरे तू नारायण जोडण्यासाठी या साधनाने जोडला जातो, पण वारीमध्ये सर्व साधना होतात ना महाराज. या नरद्याकडे चांगलं जर निरीक्षण केलं महाराज, साध्य साधन साधक आणि सिद्ध चारही अवस्था इथंच आहेत. थोडं चिंतन आहे का? साध्य साधन साधक आणि सिद्ध चारही अवस्था इथंच. अरे सर्व अंगाने आमची साधना या वारीमध्ये घडते महाराज. हाताने टाळी वाजली जाते, पायाने चाललं जातं. बरं, जो घरून निघाला, सांगणारा सांगतो चालतो का वारीला? एक सांगतो महाराज, सांगणारा सांगून जातो, पण ज्याला यायचं त्याने त्याच्या पायाने चालायचं असतं. काय वाटतं? स्वतःच्या बळावर चालायचं असतं. जीवनच तसं आहे, अध्यात्म असो किंवा संसार असो. विठ्ठला विठ्ठला. अरे ज्याला काही येत नाही ना महाराज, तो टाळी वाजता आला नाही ना, तो ऐकत नाही ना, ऐकत तर राहतो ना. जो बेताल असला ना तो दिंडीमध्ये तालात येतो. काय वाटतं महाराज? संसार नाही तरी बेताल, पण बेताल असलेला जर तालात आणायचा असेल तर पायीवारी सर्व अंगाने साधना होते महाराज. हाताने टाळी वाजता. कमल मुख राम भजन कुदिया, गुण दिलेला आहे ते कशासाठी? अरे ज्या प्रभूने या नरदेहाला दिलेले त्याचं गुणगान गाण्यासाठी दिले.
अशाच प्रकारच्या ताज्या घडामोडीसाठी S Marathi news YouTube चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि पाहत राहा S Marathi news.